पहिला नियम आहे डिजिटल डिटॉक्स, म्हणजे जे डिजिटल आहे त्याचा उपवास करणे. म्हणजे काय, तर डिजिटल उपवास म्हणजे जसे की आपण आपली जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमुळे आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही आपण डिजिटल वापर करत असतो, जसं की फोन झाला, TV झाली, मोबाईल झाला, या सर्व गोष्टीमध्ये आपण अडकून बसलेलो आहे. आपले कॅम्प्युटर पुढे आपण सतत दिवसभर बसलेलो असतो. आपल्याला शरीराला न कळत कळत खूप त्रास होत आहे. तर या डिजिटल युगामध्ये आपल्याला बराचसा त्रास हा सहन करावा लागतो. तर पहिली गोष्ट, या डिजिटल युगामध्ये आपल्याला मानसिक ताण ताणतणाव हा वाढत चाललेला आहे. याचं कारणसुद्धा डिजिटल हे एक असू शकतं, फोन आपला हा असू शकतो. आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत मोबाईल हातात घेतो, दिवसभर स्क्रोलिंग चालू असतं. स्क्रोलिंगमुळे सुद्धा आपल्या मेंदूवरती खूप मोठा परिणाम होतो. आपलं मन, आपलं ध्यान, आपलं जे काम आहे ते कामात लक्ष लागत नाही, आपल्याला भूक व्यवस्थित लागत नाही, आपल्याला मानेचे पाठीचे आजार वाढू लागतात, आपले डोळ्याचे आजार वाढू लागतात. तर हे सर्व जे ते आपल्या छोट्याशा चुकीमुळे आपल्याला होत आहे. जसे की सकाळी उठल्याबरोबर आपण मोबाईल बघत बघत आपण शौचात जातो, पण ते व्यवस्थित होतं का? तिथं आपलं जे पचन आहे ते पचन जेवता जेवता आपण मोबाईल पाहत बसतो, ते मोबाईलमुळे सुद्धा आपल्याला जेवण जात नाही, आपली मनस्थिती सुद्धा बिघडत राहते. आणि मनस्थिती बिघडल्यामुळं आपले जे जगण्याचं जे आनंदित जीवन जगण्याचे जे दिवस आहेत ते आपण जगत नाही. तर याला सगळ्यात मोठं कारण आहे की डिजिटल डिटॉक्स करणं. जोपर्यंत आपण आपला मोबाईल, आपलं कॅम्प्युटर्स, आपली TV जे काही असेल, जे डिजिटल गोष्टी असेल, त्या डिजिटल गोष्टी आपण कमी प्रमाणात कामापुरत्या जोपर्यंत आपण वापरणार नाही तोपर्यंत आपल्याला खूप मोठा असा त्रास होणार आहे. जसं की मान दुखणे, डोळ्यांचे पॉईंट वाढणे, अशक्तपणा वाटणे, पोट फुगणे, ॲसिडिटी होणे, हे गोष्टीसुद्धा आपल्याला या डिजिटल युगामध्ये आपल्याला जास्त दिसत आहेत. डोळ्याचा ताण वाढतो, पॉईंट वाढतो, यामुळे सुद्धा आपल्याला खूप त्रास होत आहे. यामुळं यावरती आपल्याला सकाळी उठल्या उठल्या मोबाईलची विश्रांती घेणं म्हणजे मोबाईल न बघणं हे सगळ्यात मोठं आपल्याला करावं लागणार आहे. यावरती उपाय काय, तर यावरती उपाय असा आहे की सकाळी मोबाईल उठल्या वेळेस मोबाईल बघायचा नाही, 10 मिनटं मेडिटेशन करा. हळूहळू हळूहळू मोबाईलचं जसं नोटिफिकेशन जे आहे ते नोटिफिकेशन, मोबाईलचे नोटिफिकेशन बंद करा. त्यानंतर ज्या ॲप्स आहे बिनकामाच्या त्या ॲप्स डिलीट करून टाका. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मेडिटेशन करा, त्यानंतर स्पोर्ट खेळा. जोपर्यंत आपण या गोष्टी हळूहळू सोडणार नाही, कमी करणार नाही, तोपर्यंत हा त्रास आपल्याला. सकाळी रिकाम्या पायी चालल्यामुळे एक गोष्ट होते, जसे की आपल्या पृथ्वीची आणि आपल्या तळपायांची जे इलेक्ट्रॉन्स आहे ते इलेक्ट्रॉन्स ऊर्जा आपल्या शरीरात, त्यावेळेस आपल्या शरीरात इलेक्ट्रॉन्स ऊर्जा तयार होते आणि ते इलेक्ट्रॉन आपल्या शरीरामध्ये पास झाल्यानंतर आपले जे इन्फ्लामेशन आहे म्हणजे ऊर्जा आहे ती ऊर्जा आपली जी सकारात्मक ऊर्जा तयार होते, त्यानंतर जे आपले निगेटिव्ह एनर्जी आहे ती एनर्जी रिमूव्ह होते. आपल्याला सकाळी उठल्या उठल्या थंड पाय रिकामे पाय जर ठेवले तर असं शांत आणि मन डोळे मिटल्यावर असं शांत आणि थंडगार वाटतं. त्याचं कारण काय, तर ते आपले जे इलेक्ट्रॉन आहे शरीरातले ते इलेक्ट्रॉन कमी करते. जे ऑक्सिडेटिव्ह जे स्ट्रेस आहे ते स्ट्रेससुद्धा खूप कमी होतो. आणि रिकामे पायी चालल्यामुळं सगळ्यात मोठा फायदा होतो रक्तदाब, याच्यावरती चांगला उपाय हा आहे, रक्तदाबावर परिणाम होतो. त्यानंतर हाय BP कमी, लो ब्लड प्रेशर असेल, हाय BP असेल, याच्यावरती सुद्धा कंट्रोल देण्याचं काम हे सकाळी रिकाम्या पायी चालल्यामुळं होतं. त्यानंतर स्ट्रेस, मानसिक आजार जे ते सुद्धा कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आपलं जे निगेटिव्ह एनर्जी आहे ती निगेटिव्ह एनर्जीसुद्धा खूप कमी होते. पायांच्या ज्या नसा आहे त्या नसासुद्धा खूप मोकळ्या होतात, पायाचे आजारसुद्धा दूर होतात, जेव्हा मानसिक ताणसुद्धा कमी होतात. असे बरेच जे उपाय या सकाळी चालल्यामुळं आपल्याला जाणवतात. शांत आणि निरोगी जीवन जगण्याचे हा तिसरा नियम आहे. तिसरा नियम असा आहे की आपण जे श्वास घेतो तो श्वास कसा घेतो, म्हणजे ब्रिथिंग हायजीन. याला काय म्हणतात तर ब्रिथिंग हायजीन म्हणतात. ब्रिथिंग हायजीन म्हणजे काय, की आपण जीवन जगत असताना आपलं ध्यान हे श्वासाकडे असतं का? आपण श्वास घेतो तर तो श्वास कसा घेतो, आपण आपलं लक्ष श्वासाकडे असतं का? आपण अर्धावर श्वास घेतो का, का पूर्ण घेतो? शरीराला पूर्णपणे श्वास मिळतो का, का मिळत नाही, हे आपण बघणार आहोत. श्वास न आपण जीवन जगत असताना स्वच्छ श्वास घेतो का? त्यानंतर डीप ब्रिथिंग आपण करतो का? म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला लक्ष राहत नाही, अर्धवट आपण कधी तोंडानं श्वास घेतो, कधी तोंडानं श्वास घेतो, कधी नाकानं घेतो, कधी एक नाकपुडीनं घेतो, जसं जमेल तसं त्याकडे लक्षच राहत नाही. पण या गोष्टीमुळं आपल्या शरीरावरती खूप मोठा वाईट असा परिणाम होतो. जसं की योग्य प्रकारे श्वास घेणं ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे. त्यानंतर शुद्ध हवा ही योग्य पद्धतीने घेतली गेली पाहिजे. पहिलं, श्वास घेत असताना पूर्णपणे नाकानं श्वास घ्यायचा आहे. पूर्णपणे श्वास घेतल्यानंतर 4 मिनिटं थांबायचं आहे, 4 सेकंद थांबायचं आहे. 4 सेकंद थांबल्यानंतर ते श्वास सोडायचा आहे. असं हळूहळू घेत जायचं आहे. श्वासाकडे लक्ष केंद्रित करत श्वास घ्यायचा आहे. पूर्णपणे श्वास घ्यायचा, पूर्णपणे सोडायचा, पूर्णपणे घ्यायचा, पूर्णपणे सोडायचा. यांना आपल्या श्वासाची कमतरतेमुळं आपल्या शरीरात चिडचिडपणा वाढतो, डोकेदुखी वाढते, स्ट्रेस वाढतो, काही वेळेस बीपीचा सुद्धा त्रास यामुळे सुद्धा होत असतो, घबराटसारखं होणं, घाम येणं, कारण की शरीराला पूर्णपणे ऑक्सिजन पुरवठा होत नाही, त्यामुळे या गोष्टी होणार आहे. त्यामुळे याच्यावरती उपाय काय केला जाईल तर डीप ब्रिथिंग करणं खूप गरजेचे आहे. आपण जेही काम करत असताना, जीवनशैलीमध्ये जेही काम करत असताना त्या कामामध्ये आपण थोडं थोडं शांत मनानं ते श्वास घेत काम करायचं आहे. म्हणजे आपलं मनसुद्धा तिथं लागतं आणि मन लागल्यामुळं आपला जे ऑक्सिजन पुरवठा आहे ते ऑक्सिजन पुरवठासुद्धा आपला व्यवस्थितपणे व्यवस्थितरित्या चांगला होतो. 4 सेकंदाचा टाईम ठेवायचा, 4 सेकंद घ्यायचा, 4 सेकंद थांबायचं, 4 सेकंद सोडून द्यायचं. त्यानंतर यामुळं काय काय होतं, स्ट्रेस कमी होणार आहे, आपला चिडचिडपणा दूर होणार आहे, जो घबरटसारखं होतं, आपल्याला घाबरल्यासारखं वाटतं, ते घाबरल्यासारखं सुद्धा आपल्याला यातनं होणार नाही. त्यामुळं हा नियमसुद्धा पाळणं खूप गरजेचं आहे. निरोगी जीवन जगण्याचा चौथा नियम असा आहे की संध्याकाळच्या टायमाला रात्री 7 नंतर काही न खाण्याचा नियम पाळणं. संध्याकाळी 7च्या नंतर काही न खाण्याचा नियम पाळणं. यानं शरीरामध्ये खूप मोठा असा आजार आपल्याला होत आहे आणि आपल्या जीवन जगत असताना याचा सुद्धा शरीरावरती खूप मोठा असा परिणाम होऊ लागलेला आहे. जसं की संध्याकाळच्या 7च्या नंतर जेवल्यानंतर, कारण की काही जॉब रिलेटेड जे लोक असेल किंवा शिफ्टची असेल किंवा कामगार असेल, या लोकांना रात्री 10, 11, 12 वाजता ते जेवण करतात. त्यानंतर या जेवण संध्याकाळी 10च्या नंतर केल्यानंतर आपल्या आयुर्वेदानुसार म्हणा किंवा नैसर्गिकरित्या जी आपली शरीराची जी सायकल आहे ती सायकल बिघडते, आपली जी पचनक्रिया आहे ती पचनक्रिया मंदावते. यामुळं आपल्या शरीरावरती असा खूप मोठा वाईट परिणाम होतो. जसं की लठ्ठपणा होणं, त्यानंतर अपचन होणं, त्यानंतर ॲसिडिटी होणं, झोप न लागणं, पोटात गॅस होणं, त्यानंतर मळमळसारखं वाटणं किंवा लठ्ठपणा, त्यानंतर जे जेवण केलेलं आहे ते व्यवस्थित पचत नाही, पोट साफ होत नाही, पोट गच्च राहतं. त्यानंतर जे शरीरातलं इन्सुलिन, शरीरातील जे इन्सुलिन आहे ते इन्सुलिनसुद्धा आपल्याला वाढण्यास होतं. त्यानंतर फॅट जे आहे ते फॅट वाढायला सुरुवात होते. म्हणजे असे बऱ्याच गोष्टी एका छोट्याशा चुकीमुळं आपल्याला होतं. तर या गोष्टी टाळण्यासाठी 6:30 ते 7च्या दरम्यान संध्याकाळी कमी प्रमाणात जेवण करणं हा एक उपाय आहे. दुपारच्या टायमाला थोडंसं जेवढं शक्य होईल तेवढं खाणं, त्यानंतर संध्याकाळी लाईटली जेवण करणं हाच त्याच्यावरती उपाय आहे. आणि संध्याकाळी झोपताना यावरती कोमट पाणी पिणं आणि झोपणं हे सर्वात उत्तम उपयोगात येईल. त्यानंतर आपलं जेवण जे आहे ते संध्याकाळी हलकं असलं पाहिजे आणि हलकं असल्यामुळं आपल्याला पचायलाही सोपं जातं आणि आपली जी नैसर्गिकरित्या जी सायकल आहे ती सायकलसुद्धा व्यवस्थितपणे चालते. त्यानंतर एक स्किन डिटॉक्स करणं. स्किन डिटॉक्स करणं म्हणजे काय, तर आपण रोज साबण, शॅम्पू, त्यानंतर बॉडी वॉश, त्यानंतर फेसवॉश, त्यानंतर सनस्क्रीन, त्यानंतर अजून काय बरेच प्रोडक्ट जे आपण सतत स्किनला वापरत असतो, तर ते वापरू वापरू त्याचे सुद्धा साईड इफेक्ट आपल्याला एवढे बसलेले आहे की आपले जे नैसर्गिकरित्या जे जे नैसर्गिकरित्या जे साबण लावलं, जे नैसर्गिकरित्या तेल जे आहे ते कमी होऊ लागलं. त्या साबणामुळं आपलं जे वरची जी स्किन आहे ती कोरडी पडू लागली. त्यानंतर जे आपली जी स्किन आहे ती आपली स्किन शरीराचं श्वसन अंग आहे, त्यामुळं त्या श्वसन अंगाचं या केमिकलयुक्त वापरामुळं आपल्या शरीराचं आपण स्वतः नुकसान करून घेतो. सकाळी उठले की साबण, दुपारी फेसवॉश, 4 वाजता ते बॉडी वॉश, काय जे असेल ते आपण ते लावत राहतो आणि आपल्या शरीरावर मग इन्फेक्शन होणार, ती पुरळ येणार, लाल चट्टे पडणार, त्यानंतर बरेच असे आजार, ते सोरायसिससारखे आजार होणार. मग ह्या केमिकलयुक्त वापरल्यामुळे सुद्धा आपल्याला ते वळ्या पडल्यासारखं वाटतं. हळूहळू मग एकदा बंद झालं, केमिकल गोष्टी लावणं बंद झालं की आपल्या शरीराला मग ते म्हातारपण आल्यासारखं, वळ्या पडल्यासारखं आपल्या त्या शरीरावरती दिसतं. या गोष्टी बंद करणं खूप गरजेचे आहे. नैसर्गिकरित्या जे शरीर भेटलेलं आहे ते ठेवणं खूप सोपं आहे, पण ते आपण आपल्या वाईट सवयीमुळं हे आपण बिघडत चाललेलो आहे. त्यामुळं आपलं जे नैसर्गिकरित्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ठेवणं खूप गरजेचे आहे. स्किन डिटॉक्ससाठी आठवड्यातनं एकदा साबण लावा, एकदा शॅम्पू लावा. त्यानंतर बॉडी वॉश, फेस वॉश हे शक्य कमी प्रमाणात वापरा. यामुळे आपल्या बॉडीचा pH level हा कमी होतो, कोरडेपणा वाढतो, शरीराला जे नाही ते रोग होऊ लागतात. तर ही एक सवय आपल्याला आजपासून बदलायची आहे. जसं की स्किन डिटॉक्स हे करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.